काय झाले सांग.
मला गोळ्या घ्यायच्या.
कसल्या गोळ्या घ्यायच्या त्या?
चांगल्या गोळ्या घ्यायच्या.
काय झालंय तुला?
मला खोकला लागलाय, मला गोळ्या घ्यायच्या.
मग शाळेत बसणार का गोळ्या आणल्यावर दवाखान्यातनं?
मी शाळेत सुद्धा घरलाच बसणार आहे.
घरात बसणार आहे?
हं.
आणि शाळा कोण शिकायचं?
मला कोणी बी शाळेत नाही शिकायला दिली.
आ?
शाळेत कोणी शिकायला दिली नाही.
कुणी दिली नाही म्हणून आता शिकायची आपण शाळा.
मला घरला जरा सोडी यायचं, मग लगेच येतो तुमच्याकडे.
आ?
लगेच येतो, संध्याकाळी येतो मी.
संध्याकाळी येतो?
हा.
संध्याकाळी शाळा घेतात का?
हा.
आ?
येतो.
तू आता बसनास आणि संध्याकाळी बसणार?
हा, संध्याकाळी बसणार आहे.
इथं मुलं नसतात बाकीची संध्याकाळी.
हा, या संध्याकाळी येतो वाटेनं.
आ?
वाटूनच येतो.
वाटण येतो?
हा, मम्मीला सांगणार आहे.
आ?
मी वाटूनच जाणार आहे आणि की लगेच येतो.
हा.
मी जाणार आहे बॅग.
मी सोडत नाही तुला.
हा.
मी सोडत नाही घरी.
नाही, मी जाणार आहे चालत.
आ?
माझ्याकडे चपल्या बी आहे. मी जाणार आहे वाडीतूनच.
वाट रस्ता चुकला म्हणजे?
रस्ता चुकत नाही.
आ?
नाही चुकत तर रस्ता.
चुकत कसं नसतंय?
मी भेट नाही आज.
शाळा कोण शिकायचा?
आज मी भेट नसता.
शाळा कोण शिकायचा?
मी शिकणार आहे.
कसं शिकायचं, असं रडल्यावर?
नाही.
आ?
माझ्याकडनंच जाणार आहे तुझ्या घरला.
ABCD येते का तुला?
हा.
आ?
येते.
म्हणून दाखव, म्हणून दाखव ABCD.
मला घरला जायचं होतं.
घरला नाही जायचं, इथं म्हणून दाखव, मी सोडते नेऊन तुला घरी.
हा.
आ?
मला पहिले काम करायचं आणि घरला जायचंय.
कशाच काम करायचं आहे?
माझी बॅग भरली, आता घरला जाणार आहे.
कशाच काम करायचं तुला घरी जाऊन?
माझी आई बोलवा लागल्या घरला.
कशाला?
मला घरला काम करायला बोलवा लागल्या.
भांडी घासायला?
नाही.
मग?
काम बोलवा करायला लागल्या.
कशाचं काम करायला?
बोलवा लागल्या.
जेवायला?
हा.
इथं जेवला का नाही डबा?
नाही.
शाळेत जेवला का नाही?
आज नाही जेवत मी.
आ?
असं संध्याकाळी जेवतो तुमच्यात.
अजून काय काय बोलायचंय?
मी शाळेत जाऊन येतो मग.
आ?
मी शाळेत लगेच येतो.
आपण शाळेत शांत बसायचं, बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही.
तुम्ही गाव नका, मला जायचं.
नाही कावत मी. कावली का तुला? कावली का मी?
मला घरला जायचं.
घरी जायचं पण रडायचं बंद करायचं. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. ताप कमी झाला का? ताप कमी झाला?
जाऊन येतो घरला.
आ?
आता जाऊन येतो शाळेला.
शाळेला जाऊन येतो का घरी जाऊन येतो?
घरात जाऊन येतो.
झाला की ताप कमी? झाला ताप.